नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची ठळक वैशिष्ट्ये कोणती आहेत, त्यानंतर या योजनेसाठी लाभार्थी निवडीचे निकष कोणते आहेत आणि आवश्यक कागदपत्रे कुठली लागणार आहेत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात. तर या योजनेची वैशिष्ट्ये जर पाहायचे झाले तर या योजनेअंतर्गत आपल्याला सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंपाचा पूर्ण संच उपलब्ध होणार आहे. ही योजना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी ही 6-5% असणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात मिळणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप, 5 वर्षाची दुरुस्ती हमी आणि इन्शुरन्स देखील आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे वीज बिल आणि लोडशेडिंगची कसलीही चिंता राहणार नाही. सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा आपल्याला उपलब्ध होईल. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र: शेतकऱ्यांकडे असलेल्या शेतीचा सातबारा उतारा, ज्यावरती जलस्रोताची नोंद आवश्यक आहे. जो पण आपल्याकडे जलस्रोत असेल, बोर किंवा मग विहीर, याची नोंद आपल्या सातबारा उतार्यावरती असणे गरजेचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदार जर अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये असेल तर जातीचं प्रमाणपत्र, या कागदपत्राची सत्यप्रत आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार स्वतः जमिनीचा एकटा मालक जर नसेल तर इतर हिस्सेदारांचा किंवा मालकांचा ना हरकत दाखला देणे बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत जर डार्क झोनमध्ये असेल तर भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक असेल. या व्यतिरिक्त संपर्काकरिता अर्जदाराचा मोबाईल नंबर, ईमेल ID जर असेल तर द्यायचा, मोबाईल नंबर कंपल्सरी लागेल. या योजनेत लाभार्थी निवडीचे निकष पुढीलप्रमाणे आहेत. 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 HP क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप आणि 2.5 एकरच्या पुढे आणि 5 एकरपर्यंत शेतजमीन जर असेल तर अशा शेतकऱ्यास 5 HP क्षमतेचा आणि 5 एकरपेक्षा जास्त जर शेतजमीन असेल तर अशा शेतकऱ्यास 7.5 HP क्षमतेचा सौर कृषी पंप देण्यात येईल. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुदेय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी किंवा नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही.
त्यानंतर अटल सौर कृषी पंप योजना, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरीसुद्धा या अभियानांतर्गत लाभात पात्र राहतील. तर हा अर्ज आपल्या जवळपास CSC centre असेल, म्हणजेच महाई सेवा केंद्र किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर या ठिकाणी जाऊन आपण हा अर्ज व्यवस्थित भरून घ्या. हा अर्ज मोबाईलवर देखील भरता येतो, परंतु माझा असा सल्ला आहे की आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा अर्ज CSC सेंटरमध्येच भरून घ्यावा. दिलेली माहिती जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा.